DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज वडनेर भैरव गाव परिसरातील मातंग समाजातील विविध प्रतिष्ठित व्यक्तींनी आज शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब तसेच संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे नगरातील युवा कार्यकर्ते श्री सूरज पवार यांच्या नेतृत्वाखाली अनेक तरुणांनी शिवसेनेत प्रवेश करून पक्ष बळकटीकरणाचा संकल्प व्यक्त केला. शिवसेना ही सर्वसमावेशक, सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारी, सामान्य कार्यकर्त्याचा सन्मान करणारी विचारधारा आहे, असा विश्वास नवीन प्रवेशितांनी व्यक्त केला. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांचे स्वागत व सत्कार करण्यात आले.
DEVRAJ NEWS Chandwad.